जिओ, एअरटेल या कंपन्यांचे मोबाईल रिचार्ज दर वाढल्यामुळे ग्राहकांनी जुने ते सोने म्हणत BSNL card कंपनीचे कार्ड पोर्टिंग करण्यासाठी, नवीन सिम कार्ड घेण्यासाठी तसेच रिचार्ज करण्यासाठी ग्राहकांनी BSNL कार्यालयात गर्दी केली आहे. BSNL देत आहे ग्राहकांना स्वस्तात मस्त फायदेशीर व्हॅलिडिटी असलेले प्लॅन. ग्राहकाकडून 4G 5Gची मागणी जास्त होत आहे. इतर कंपनीचे सिम कार्ड बंद करून अथवा ते पोर्टिंग करण्यासाठी BSNL कार्यालयाकडून ग्राहकांना त्वरित सेवा पुरवण्यात येत आहे.
नमस्कार, माझं नाव नागेश पुराणिक आहे आणि मी BSNL employee आहे. ॲज ए क्लार्क म्हणून मी इथं काम करतो. सध्याच्या घडीला प्रायव्हेट कंपन्यांचे टॅरिफ वाढले असल्या कारणामुळं BSNLमध्ये सध्या ग्राहकांची BSNLला मागणी आहे आणि त्याप्रमाणे BSNLमध्ये पोर्टिंग करण्यासाठी आणि नवीन सिम कार्ड घेण्यासाठी ग्राहकांची गर्दी आहे. BSNL कायमच सुरुवातीपासून ग्राहकांच्या सेवेला कटिबद्ध आहे आणि ग्रामीण भागामध्ये आणि काश्मीरसारख्या भागामध्ये किंवा लेह लडाखसारख्या भागामध्ये BSNL नेटवर्कच आहे. तिथे प्रायव्हेट नेटवर्क जात नाही, येत नाही. त्यामुळं BSNL दुर्गम भागातसुद्धामध्ये आपली सेवा देण्यात कटिबद्ध आहे. आणि आत्ता BSNLचे जे टॅरिफ प्लॅन आहे ते सर्वसामान्यांना परवडेल असेच आहेत. तुम्ही ऑफिसमध्ये आलात नवीन कार्ड घेण्यासाठी किंवा पोर्टिंग करण्यासाठी तर सुरुवातीचा जो रिचार्ज आहे तो 249चा रिचार्ज आहे. त्यामध्ये तुम्हाला 45 दिवस व्हॅलिडिटी, रोज 2 GB net, unlimited calling आणि 100 SMS हे तुम्हाला मिळतील 45 दिवसाकरता. आणि 45 दिवसानंतर एक महिन्याचा जो रिचार्ज आहे तो 199चा आहे. त्यामध्ये 2 GB net, unlimited calling, 100 SMS, 30 दिवस त्याची व्हॅलिडिटी आहे. आणि जर तुम्ही 4-3 महिन्याचा रिचार्ज करणार असाल तर 485चा प्लॅन आहे. व्हॅलिडिटी 90 दिवस आहे. त्याला 1.5 GB net, 100 SMS आणि नाही, सॉरी, 100 SMS नाही, अनलिमिटेड कॉलिंग आहे, 90 दिवसासाठी आहे. आणि तुम्ही जर वार्षिक रिचार्ज करणार असाल तर 1499चा एक प्लॅन आहे. त्यामध्ये 336 दिवस व्हॅलिडिटी आहे. त्यामध्ये 24 GB net एकदाच मिळेल तुम्हाला, असे आमचे BSNLचे
इनकमिंगचा प्लॅन काय आहे? एक मिनिट, हां, स्टार्ट.
201 रुपयाचा जो प्लॅन आहे तो ग्रेस टू पिरियडमध्ये जर कस्टमरचा नंबर असेल तर तो प्लॅन लागू पडतो, नाहीतर ग्रेस वन पिरियडमध्ये आणि चालू नंबर ॲक्टिवेट चालू नंबरमध्ये तो प्लॅन लागू पडत नाही, असा एक प्लॅन आहे. आणि त्या इन्कमिंगचं जर म्हणाल तर 397चा एक प्लॅन आहे, त्याला 120 दिवस व्हॅलिडिटी आहे आणि त्याला एक महिना नेट आणि कॉलिंग तुम्हाला फ्री मिळते, असे आमचे प्लॅन आहेत.